Deshsatta News Reporter, जनतेचा आवाज, निर्भीड पत्रकारितेचा अभिमान.
नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज आपण दौंड तालुक्यात आलेलो आहोत. दौंड तालुक्यामध्ये नगर परिषदा निवडणुका, स्थानिक स्वराज्य निवडणुका चालू आहेत. या रणसंग्रामामध्ये आपल्या सोबत आहेत अं, राहुल कुल यांच्या आपण ब- आमदार यांचे बा- बातचीत करणार आहोत. कशा प्रकारे या ठिकाणी स्थानिक स्वराज्य निवडणुका चालू आहेत, कशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही तरुणांना संधी दिली आहे, कशा प्रकारे ही वाटचाल आता जे तरुणांची आहे अं, राजकारणात आहे ती कशा प्रकारे आहे, त्याच्याबद्दल दोन शब्द सांगा.
दौंड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नागरिक संरक्षण मंडळ, Bharatiya Janata Party, R P I, P R P व इतर मित्र पक्षांच्या सह या निवडणुकीला आम्ही सामोरे जातोय. सर्व अ, तरुण उमेदवारांना संधी देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि सगळ्या जाती धर्माच्या अ, उमेदवारांना सुद्धा याच्यामध्ये सामावून घेतलेलं आहे. ही निवडणूक ही फक्त नगराध्यक्ष किंवा नगरसेवक पदाची नसून केंद्र आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि त्या सरकारच्या माध्यमातून मागच्या दहा वर्षामध्ये या शहराच्या विकास कामाला जी गती मिळालेली आहे ती वाढवण्यासंदर्भातली ही निवडणूक आहे. आणि आम्ही मागच्या दहा वर्षामध्ये काय या शहरासाठी केलं याचा कार्य अहवाल घेऊन आणि त्यानंतर आम्ही या शहरासाठी काय करणार आहोत याचा वचननामा घेऊन आम्ही लोकांसमोर जाणार आहोत. मुद्द्यावर ही निवडणूक व्हावी, मेरिटवर ही निवडणूक व्हावी आणि दौंड शहर सक्षमपणे कोण चांगलं करू शकतं या निकषावर ही निवडणूक व्हावी अशी आमची अपेक्षा आहे. आणि निश्चितपणे मतदारांचा एक सकारात्मक प्रतिसाद हा आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना आहे आणि त्यामुळे एक चांगलं पाठिंबा मतदारांचा या सगळ्या उमेदवारांना मिळेल अशी मला खात्री आहे.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आणि थंडीच्या दिवसामध्ये या ठिकाणी वातावरण तापलेलं आहे. या ठिकाणी स्थानिक स्वराज्य निवडणूक असते, यामध्ये बऱ्याच प्रमाणात तरुणांना संधी दिली आहे. अं, कशा प्रकारे या ठिकाणी तरुणांना संधी दिली आहे, तरुणांचा कसा पाठभार आहे आणि आता तुम्ही लोकल लोकांच्या गाठीभेटी चालू आहेत, त्यांच्या कसा रिस्पॉन्स आहे लोकांचा, काही लोकांचे प्रतिक्रिया आहेत?
नाही, साधारणपणे तरुणांची जी उमेद आहे त्या माध्यमातून या परिसरातील चांगले नगरसेवक निवडून जावे, नगराध्यक्ष निवडून जावे या उद्देशानं तरुणांना संधी दिलेली आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे अतिशय उत्तम प्रतिसाद या भागातील ज्येष्ठ मंडळींचा आहे, तरुणांचा आहे, महिला भगिनींचा आहे आणि महिलांना सुद्धा थोडं जादाचं प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न या निमित्ताने आम्ही केला आणि या सगळ्याच गोष्टींच्यामुळे अतिशय सकारात्मक असा मतदारांचा प्रतिसाद आहे.
धन्यवाद दादा.